नमस्कार, आपण माळेवाडी या गावामध्ये आलो आहोत. विधानसभा निवडणूक 2024 आमदारकीच्या निवडणुका लागल्या दादा.
हां, दोन.
तर या निवडणुकीमध्ये आपण आपला कौल कुणाला आहे आणि आपल्या गावामध्ये काय समस्या आहे?
गावामध्ये समस्या आता चालू आहे आता. हा अंगी हाकून म्हणत कोणी भालेराव म्हणल्यात, कोणी बनसोडे जास्त म्हणल्यात.
तुमचा कौल कुणाला आहे जास्त?
नाही, आता गावातला समाचार सांगतो तुम्हाला.
बरं. आणि तुमच्या का गावातल्या काही समस्या काय काय आहेत? काही समस्या?
नाही, आमच्या गावातल्या कामाची समस्या ती काय गावातच जास्त नाही, आपण राहत नाही तिकडे जास्त गावात. आपण इकडंच राहतो बाहेरच.
दुसरे आपल्यासोबत महिला शेतकरी आहेत, आपण त्यांची मुलाखत घेऊ. ताई नमस्कार, तुमचं नाव काय?
भारत. भारत.
तर आपल्या माळेवाडी गावामध्ये आम्ही आलो आहोत. तुमच्या काही समस्या आहेत का गावातल्या?
काय नाही, आता कोणी कशावर म्हणते, कोणी कशावर म्हणते, आता कुणाचं कुणाला का कळाले त्यांच्या पोटात.
लाडक्या बहिणीचे पैसे भेटले का तुम्हाला?
भेटले मला. भेटाय नाही आमच्या सुनाला नाही.
तुम्हाला भेटले? तुम्हाला काय भेटले?
काय की 60 वर्ष वरी झाल्यात, 70 वर्ष आहे तर काय की भेटणार म्हणते.
60 वर्ष भेटले तुम्हाला पैसे?
काय की केस करताय म्हणले, हे म्हणले, आम्ही सोडून दिले.
हां हां
ते बी नाही, 60 वर्षाचे बी नाही आम्हाला.
60 वर्ष बी नाही आणि हे पण नाही.
काहीच नाही, हे बी नाही.
मग आता मतदान कुणाला करणार?
आता कुणाला तर करावं, काय कुणाला तर करावंच लागते की, फालतू कशाला ठेवा म्हणून.
नाही, बनसोडेला करणार आहे तो.
बरं, नवीन आमदाराकडून तुमच्या काय अपेक्षा आहेत पुन्हा उदगीरमध्ये म्हणा, माळेवाडीमध्ये, गावामध्ये?
हां, काही बनसोडेला काय करणार आहे, काही भालेरावला जास्त करणार आहे.
असं. बरं, उदगीरला परत तुम्हाला मंत्रिपद यावं वाटतंय का?
हां, यावं वाटते, चांगला आहे आलं तर म्हणू लागतो. या वाटते, चांगला आहे आलं तर.
आता इतक्या वर्षापासून तुम्ही उदगीर तालुक्यामध्ये राहता, माळेगावच्या, तर अजून काही तुमच्याकडून नवीन आमदाराकडून अपेक्षा किंवा उदगीर साहेबमध्ये काही कमी पडलंय, राहिलंय तालुक्यात?
नाही, नाही, काही नाही, समजा सोय केली त्यानं.
तालुक्यामध्ये
हां, तेव्हा आलं तेव्हा सोय केली त्यानं.
बरं, ठीक.